हॅलो इन्व्हेस्टर्स, आपण आता आलेलो आहोत एकदम निसर्गमय प्लॉटिंगच्या लेआउटमध्ये. हे जे आहेत हे फार्म हाऊस प्लॉट्स आहेत. हे आपल्याला देवळाली कॅम्पपासून फक्त एक 5 मिनिटाच्या अंतरावर आहेत. इथे जे प्लॉट्स आहेत हे 4 एकरमध्ये पूर्ण लेआउट केलेलं आहे. फार्म हाऊस प्लॉट 5-5 गुंठ्याचे प्लॉट आहेत. बघू शकता, इथे डिमार्केशन वगैरे झालेले, रोड केलेले आहेत. इथे सर्व सोयींसह तुम्हाला प्लॉट्स भेटत आहेत. रोड, रस्ते, ड्रेनेज, पाण्याची लाईन वगैरे. आणि हे जे समोर दिसते तुम्हाला डोंगराचा व्ह्यू, हा आहे कळसुबाई डोंगर इकडे. आणि आपल्या लेआउट लगत इथून फक्त 200 मीटरच्या अंतरावर तुम्हाला सिन्नर-घोटी हायवे, जो आता 6 लेन होतोय, तो आहे. प्लस या लेआउटच्या शेजारीच मेन रोडला फ्रंट 30 एकरमध्ये नवीन SMBTचं ॲग्रिकल्चर आणि डेंटल कॉलेज येत आहे. ही एक सुवर्ण संधी आहे जी इन्व्हेस्टर्सला चांगले रिटर्न्स देऊ शकते. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 7620382082, संतोष मुळे.